नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, जुन्नरमध्ये झालेल्या सभेमध्ये शरद पवार भाषण करीत असताना कार्यकर्त्याला नावासहित हाक मारून केले सर्व मान्यवरांना चकित. त्यामुळे मागील 50 वर्षापासून पवार राजकारणात लागले नाही कुणाच्या हाताला. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान शरद पवार हे ओळखले जातात त्यांचं व त्यांच्या कार्यकर्त्यांशी थेट जमिनीशी निगडून असलेलं नातं. असं कोणत्याही कार्यकर्त्याला थेट नावाने ओळखणं असेल की जुन्या कार्यकर्त्याची आठवण ठेवणं असेल, यात शरद पवारांइतकं तरबेज कोणीही नाही असे महाराष्ट्रातील त्यांच्याच वयाचे लोक सांगतात. शरद पवार वयाच्या 83व्या वर्षीही आपल्या कार्यकर्त्यांचं नाव अचूकपणे घेतात आणि त्याचमुळे अशीच काही घटना घडली जुन्नर येथील पवारांच्या सभेत. तिथे झालं असं की शरद पवार भाषण करण्यासाठी उठले, तेवढ्यात कार्यकर्त्याच्या गर्दीतून एक व्यक्ती त्यांच्या नावाच्या घोषणा देऊ लागला आणि त्याचा आवाज ऐकत पवारांनी त्या कार्यकर्त्याकडे पाहिले असता थेट भरसभेत त्या कार्यकर्त्याचं नाव घेऊन संपूर्ण पवारांनी बोलून दाखवले आणि विचारलं बरोबर ना, आणि तेच नाव बरोबरही निघालं आणि त्याचमुळे उपस्थित सर्व मान्यवर चकितच झाले आणि पवार इतके कार्यकर्ते ओळखायला पवार तीक्ष्ण कसे त्याच प्रश्नात सर्वजण पडले. तर मित्रांनो, जुन्नर येथील सभेत कार्यकर्त्यांना थेट त्यांच्या नावासहित हाक मारून पवार एक प्रकारे कार्यकर्त्यांना मी अजून विसरलेलो नाहीये, त्याचमुळे येणाऱ्या निवडणुकीत परत एकदा 2019 सारखं चित्र पवार पलटवतील की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.